हे बघ, आईला मणक्यामध्ये गॅप आहे. गॅप म्हणजे आपण सर्वसाधारण लोक गॅप म्हणतो. मी म्हणेल हा लंबार कॅनल स्टेनॉसिस आहे. लंबार कॅनल स्टेनॉसिस म्हणजे काय की लंबार म्हणजे कंबर आहे, हां, स्टेनॉसिस म्हणजे ही जी पोकळी आहे ही अरुंद झाली आहे. लक्षात आलं ना? हे बघ, आईला दोन ठिकाणी थोडंसं आहे गॅप. चौथ्या पाचव्या मणक्याला थोडा सिव्हिअर आहे आणि वरचा माइल्ड ठेवता येईल. ती वरतीही दाखवते पण त्याला तेवढं क्लिनिकली सिग्निफिकंट नाही आहे. हां, आईला सिम्पल सर्जरी लागेल, कारण ज्या हिशोबाने आईचं चालणं कमी झालं आहे, म्हणजे पहिले आता तू म्हणत होतीस की मागच्या वर्षापर्यंत 1 किलोमीटरभर चालत होती, आता महिन्याभरापासून ती फक्त एक 100-150 मीटर चालते, म्हणजे हळूहळू हे जे चालण्याचं अंतर कमी होत आहे. We have to consider the surgery, let her decide. हां, तिला विचार करू दे, but surgery is the only way out याच्यातनं. आणि
केल्यानंतर किती दिवस हॉस्पिटलला राहावं लागेल?
ऑपरेशन हे बघ, टोटल स्टे आपण 4 डेजचा पकडूया. समजा आज आपण सगळे इन्व्हेस्टिगेट करतो, ते भुलेसाठी फिट आहे की नाही सगळं बघून, समजा उद्या ऑपरेशन केलं की आपण लगेच दुसऱ्या दिवशी चालवतो, हं? आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण डिस्चार्ज करतो. शक्यतो 95% to 100% patient discharge होऊनच जातात 4 दिवसात. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण ऑपरेशन चालण्यासाठी करतोय, त्यामुळे बाकीचं जे आपण नातेवाईक येतात की चालू नको आत्ताच ऑपरेशन झालंय, नाही, दुसऱ्या दिवसापासून मी चालवणार आणि she will be fine. म्हणजे तिला स्वतः उत्साह येईल चालायला. जेव्हा तिला पाय मोकळे वाटेल, दुखणं गेलेलं असेल, तिला स्वतः उत्साह वाटेल. लक्षात आलं? गुड.